चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग, जेव्हा तुझं आणि माझं जुळ आणि थेंब थेंब गळ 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 गळ. गाडी का बंद पडली? अरे गाडी का बंद पडली? हे जंगलात गाडी बंद पडली तू? अरे कुठे चाललास? अरे गाडी बंद करून कुठे चाललास तू? मला एकटीला सोडून? लवकर ये. जेव्हा तुझं नि माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ, एवढ्या अंधारात गाडी कस काय बंद पडली? लवकर ये रे ड्रायव्हर मामा, टिल्लम लागायला लागले, भीती वाटायला लागली, पाणी देव देव गळ. कुठे गेला रे? हॅलो, अरे कुठे गेला तू? पळून चालला? अरे बाबा, मला एकट्याला सोडून कुठे चालला तू? हा? अरे मरतो काय मी तर मी मरून जाईल ना. अरे लवकर ये बाबा, कोणाला तरी पाठव रे. तू कुठे चालला रे? काय करू मी इथं तर? लवकर ये लवकर. हा. हम तुम एक गाड़ी में बंद है और और कोई आ जाए मुझे खा जाए. मला लय भीती वाटू राहिली हो, कोणीतरी यावं, कोणीतरी या. कोण आहे? कोण आहे? तुम्हाला सांगतो, आयुष्यात आयुष्यात माझ्या अशी टिल्लम कुठेच लागली जे आज लागताय. माझी गाडीत माझेच हाल. एवढ्या आड रानात बंद पाडून कुठे गेला मामा? अय मामा, मामा! हम तुम एक गाडी में बंद. तर तोवर एक मी तुम्हाला एक जोक सांगतो, जोक सांगतो, तुम्ही हसा. कमी हसू, <laughs> मला हसू येईना. बायकोला फोन लावतो. बायको, हॅलो बायको, कुठे आहे बायको? माझी बायको, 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 इथं मी झालो ग सायको सायको. काय झालं म्हणजे गाडी बंद पडली इथं खंडाळ्याच्या घाटावर. अरे खंडाळ्याच्या घाटावर तुला तर माहिती काय चालू असतं. हो ना बाई, कसं करू बाई, कोण मला काय भेटेना बाई इथं आता. कोणाला तरी पाठव ग बाई तू आता, मी मरून जाईल इथं आता. त्या मायला तुला पण संधी सापडली काय? कोणी भेटला काय तुला? म्हणजे तसं नाही ग, भेटलं का म्हणजे जोडीदार भेटला का म्हणतोय मी. अरे कोणाला तरी घे आणि खंडाळ्याच्या घाटावर ये, फिटर घेऊन. गाडी बंद पडली तर ड्रायव्हर मला सोडून पळालाय. हा बर बर, मी ठेवतो, मी ठेवतो आणि हिंमत लावतो थोडी. मग काय करते, गाणं म्हणतो मी तोपर्यंत. ओम भगन भोगन बागो. अरे गाणे पण असं कसले बाय तोंडात. I I गाणं म्हणतो मी, गाणं म्हणतो, भूता मामा येऊ नको, भूताडे मामा येऊ नको.